मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी ब्रिटिश राजवटीच्या विरोधामध्ये संघर्ष करून आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम केलं. तसेच त्यांच्या लेखणीच्या माध्यमामधून ब्रिटिश राजवटीच्या विरोधामध्ये अन्यायाचा प्रतिकार करत समाज प्रबोधन केलं. अशा महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी आपण विधिमंडळामध्ये डिसेंबरमध्ये होणाऱ्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये स्वतः आवाज उठवत पाठपुरावा करणार आहोत, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी दिला आहे. लहुजी शक्ती सेना आणि महायुतीच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचाव्या जयंतीनिमित्त आमदार खताळ यांनी सर्वप्रथम लोकशाहीर साठे यांना अभिवादन केलं. या कार्यक्रमाला तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, भाजप माजी नगरसेवक ज्ञानेश्वर करपे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, महिला जिल्हा उपप्रमुख दीपाली वावळ, महिला शहर प्रमुख वैशाली तारे, भाजप शहराध्यक्ष पायल ताजने, तसेच महिला तालुकाध्यक्ष कविता पाटील, रेखा गलांडे, रेश्मा खांडरे, कांचन ढोरे, तसेच रोहिणी हरदे, भारती पगारे, दीपक खरात, राम सुरळकर, तसेच दीपक आव्हाड, संजय शिंदे, अण्णा कसबे, ओम खंडागळे, श्याम राणे, योगेश घोगरे, गणेश सस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना सरकारनं भारतरत्न द्यावा अशी मागणी यावेळी जनता दल सेक्युलर पक्षाचे प्रदेश सचिव विनायक माळवे तसेच शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, मंजाबापू साळवे, सपना जाधव, किशोर वाघमारे यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली आहे. तुमच्या मागणीचा विचार करून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळण्यासाठी आपण स्वतः विधिमंडळामध्ये मागणी करून शासन दरबारी पाठपुरावा करू असा विश्वास त्यांनी यावेळी दिलाय. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.